जय श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. रंगीत तालीम यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज मित्रांनो एक वेगळ्या विषयावर आधारित असा व्हिडिओ आहे. तर मी आपल्या या शेलारवाडी, तालुका वाई, आता शेलारवाडी MIDC मध्ये 3 आहे, आपल्या वाईमध्ये 3 आहे, बरोबर आहे का?
हा,
तर MIDC जवळची जी शेलारवाडी आहे, या शेलारवाडीमध्ये आम्ही हा व्हिडिओ बनवण्याचं काम आमचं चाललेलं आहे. काम अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि जे काही आता शेतकरी वर्ग आहे, ज्यांना एक बैल जनावर पाळण्याची जी काही हौस आहे, खोंड पाळण्याची हौस आहे, त्यांच्या सर्वांच्यासाठी खुश खबरी. बघा हे खोंड कसं रुबाबदार दिसतंय आपल्याला, पांढरं शुभ्र तऱ्हेचं. हे 2.5 वर्षाचं खोंड आहे.
आणि हा, ते आत या.
तुम्हाला 2 खोंड विकायचे का? म्हणजे आपल्याला अजून एक दाखवायचं आहे का?
हा
तर हे 2.5 वर्षाचं खोंड आहे. हा बघा, हे माझ्या बाजूला बघा दादा आहेत, रघुनाथ दादा आहेत.
हा, रघुनाथ गोपाळ, नमस्कार.
नमस्कार करा इकडं नमस्कार. तर हे रघुनाथ दादा आहे, यांचं हे खोंड आहे.
नमस्कार.
तर यांना हे खोंड हे विकायचं आहे मित्रांनो. तर हे खोंड बघा, एक नंबर खोंड आहे. तुमच्या सर्व शेतीतील कामासाठी असेल आणि रेतच्या कामासाठी असेल, सर्व कामासाठी एक नंबर असं एक खोंड आहे.
पळावे.
तर रघुनाथ दादा यांचा नंबर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल. तर हे खोंड बघा, चारी बाजून दाखव. तर हे खोंड यांना विक्री करण्याचं आहे. बसताय का खाली? बसा बसा बसा. आता दादांचं वय 80 वर्ष आहे. तू कर, मी माझा आवाज तिथं पण पोचतोय. दादांचं वय 80 वर्ष असल्यामुळं आता ही खोंड सांभाळणं त्यांना थोडंसं अडचणीचं झालं असल्यामुळं त्यांनी हा खोंड विकण्याचा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. तरी हे एक नंबरचं 2.5 वर्षाचं रुबाबदार असं खोंड आहे आणि शेतीच्या सर्व कामासाठी असं तरबेज, योग्य आणि ताकदबाज असलेलं खोंड आहे बघा.
तिसरा दात लावा.
फक्त आता यांचं दादांचं वय झाल्यामुळं त्यांना ही खोंड नाईला जास्त विकावं लागते. खरं म्हणजे त्यांची इच्छा नव्हती, नाही का?
हो, बरोबर.
हा, आणि नातू आता कामानिमित्त इथं नसतो, त्याच्यामुळे ह्याच्याकडे लक्ष देणार कोण?
बरोबर.
त्याच्यामुळं त्यांना हा खोंड विकायचा आहे. दादा, ह्याची किंमत किती सांगायची लोकांना?
तर 50,000 आले की देऊन टाकायचं.
हा, तर याची किंमत फक्त 50,000 रुपये. 50,000 रुपये आले हे खोंड विकणार आहेत दादा. तुम्ही दादांशी अवश्य संपर्क करा, फोन करा. दादांनी तुम्हाला फोनवर आणि बोलतील. तुम्हाला संपर्कासाठी फक्त सांगतोय की शेलारवाडीमध्ये आहे आणि तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. तुमचे काय प्रश्न असतील, शंका असतील, काय अडचणी असतील, दादांना प्रत्यक्ष फोनवर तुम्ही भेटून बोला किंवा फोन करून बोला. तुम्हाला काय बोलायचं आहे का अजून?
हा, नाही विकायचे गरजेनंच मला आता होत नाही म्हणून.
हा, तर मित्रांनो हे असं एक खोंड आहे. तिकडून असं राऊंड मारून दाखवू, जवळून दाखवायचं.
नाही नाही, ठोकते.
मी एक कासऱ्यावर दोन दुसरं निघतो ये.
करून लागली तर दाखवायचे.
हा, जाऊ दे.
तर मित्रांनो, दादांच्या जवळ एकूण 2 खोंड आहेत.
एक 8 महिन्याचं कोण
तर दुसरं जे खोंड आहे ते 8 महिन्याचं खोंड आहे. तर ते 8 महिन्याचं खोंड देखील विकायचं आहे. आता हे बांधल्यानंतर ते खोंड मी तुम्हाला दाखवतो लगेचच. 2 मिनिटं खोंड तुम्ही बघा, जे तुम्हाला पसंत असेल ते तुम्ही खोंड विकत घेऊ शकता. ठीक आहे, हे आता बांधा ते घेऊन या.
त्याला आण इकडे, इकडे आणलं.
कुठं हे
आण इकडे, इकडे, इकडे आण.
काय ते काय
लय इकडे आण.
मित्रांनो, हे बघा 8 महिन्याचं खोंड आहे, बच्चा खोंड, खिलारी आहे. मागाचं पण जे तुम्ही बघितलं ते पण खिलारीच खोंड असं होतं. तर हे 8 महिन्याचं खोंड आहे बघा. दादांना हे पण विकायचं आहे खोंड आणि याची किंमत फक्त 35,000 रुपये दादांनी सांगितलेले आहे. तर हे जे रघुनाथ दादा आहेत शेलारवाडीचे, त्यांच्याकडे 2 खोंड विक्रीसाठी आहेत. एक 2.5 वर्षाचा आहे ज्याची किंमत 50,000 रुपये, ते तुम्ही पाहिलंच. आणि हे दुसरं खोंड आहे, हे फक्त 8 महिन्याचं आहे बघा. खिलारी आहे बघा, कसं दिसतंय बघा, चारी बाजूने दाखव. तर आता निव्वळ दादांचं थोडंसं वयस्कर झाल्यामुळे दादांना हे आता पहिल्यासारखं जमत नाही, नाहीतर दादांना फार मोठा छंद होता. गाई म्हशी त्यांच्याकडे भरपूर अशा होत्या, परंतु आता वयामानानुसार त्यांना हे सगळं होणार नाही या कारणास्तव निव्वळ दादांनी हे विक्रीसाठी करण्याचं काम चालवलेलं आहे. तरी ज्यांना कुणाला आपल्या पसंत पडेल त्यांनी दादांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, त्यांच्याशी बोलणं करा आणि कोणतंही तुम्ही खोंड विकत घेऊन जा. अशी या यूट्यूबच्या माध्यमातून रंगीत तालीम यूट्यूब चॅनल आपण पाहतात आणि त्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही लोकांच्या माहितीकरता हा व्हिडिओ बनवत आहोत. तर जास्तीत जास्त लवकर आपण दादांशी संपर्क साधावा आणि हा व्यवहार लगेच थोडक्यात मिटवून विषय क्लिअर होऊन जाईल. दादा, काय बोलायचं का याच्याबद्दल?
नाही, देऊन टाकायचं आपलं काय आणि रास्तच दर सांगितलंय मी.
ओके. हा, तर दर एकदम योग्य सांगितलेला आहे दादांनी आणि हा फायनल दर आहे, लक्षात घ्या मित्रांनो, कारण दादांनी कमी दर सांगितलेला आहे.
कुणी बी या आणि कुणीही घेऊन जा.
फक्त आता त्यांच्या या वयोमानानुसार त्यांनी कमी दर सांगितलेला आहे. तरी आपण त्वरित संपर्क साधा, दादांशी संपर्क साधा. त्यांचा नंबर मी तुम्हाला दाखवणार आहे, दिसेल. तर हे 8 महिन्याचं आणि मगाच्या त्या अगोदर पाहिलेलं 2.5 वर्षाचं खोंड आहे.
साडे.
त्याची किंमत 50,000, याची किंमत 35,000 आहे. तर ज्यांना कुणाला आवश्यक असेल सर्व शेती कामासाठी रेसच्या दृष्टिकोनातून ज्यांना कुणाला पसंत आहे त्यांनी हा व्हिडिओ पाहून तात्काळ संपर्क साधावा आणि दादांचे कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्याचा पुढचा व्यवहार पार पाडावा. धन्यवाद, नमस्कार.